अरे मेल्या, हा? अरे मेल्या, तुला काय त्या मंदिराचा दरवाजा वाटला काय? दरवाजात आत फिरायला मी आता काय काय एकदा दरवाजा. अरे ह्या पोरांना माझं तोंड काल काला केलं नाही. अरे आज ना माझं शाप वाटवलं लावून टाकलं. अरे काय मेल्याला बरेच दिवसान थातरवालीला घेऊन गेलो आणि भावा माझी मामीनी माझी मेवणी.
हा हा काय म्हणतात काय?
अरे भावा या पोला नेल्याबरोबर दोघे आधी खुश झाले.
बरोबर आहे.
अरे भावा रात्री व्यवस्थित पाहुणचार झाला.
हा
रात्री आम्ही झोपलीला बिपलीला व्यवस्थित आणि सकाळी उठल्याबरोबर माझी मामीनी मेवणी काय म्हणते माहितीये काय?
हा मग हा काय म्हणतो रे?
मामी म्हणते काय माहितीये काय? आता आलो होतो गुलात वाला.
अरे बरोबर आहे. जावयाला बघितलं की जावयाचा अवतार हा जावई फक्त गुलाब करू शकतो.
बरोबर. अरे पण गुलात वालताना दोघी जणी काय म्हणतात माहितीये काय?
काय बोललं रे?
जावयानु जावयानु ना मामी म्हणते मला पिटिया खावसा वाटलाय.
हा पिटिया.
अरे मामी म्हणते पिटिया खावसा वाटलाय.
हा
आणि माझी मेवणी काय म्हणी माहिती आहे काय? मला ना मध खावशी वाटले.
म्हणजे आशा केली काय?
अरे बाबा ह्यांना म्हटलं दोघींना सकाळ झालं काय? आता कालबा कुठनं शोधून काढून आणत?
हो एवढं अचानक सांगितल्यावर.
बरोबर.
हा मग
बाबा मग काय केलं? कती बती पन्नास थाप गुलं खोलली, ह्या मेल्याला बरोबर घेतला.
हा
हा मेला लानात वालवाल वाल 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 सगळ्या लानात पिले. आणि बाबा फुलं फुलं गेल्यावर एवढा मेटा मोठा भेला होता.
काय म्हणतोस?
अरे मोठा भेला होता आणि त्या भेल्यावर ना एवढं मोठं कालबं बसलेला.
काल बाबा दिसतो तुला?
अरे कालब मला नाही दिसलं, या मेल्याला दिसला.
मग
हा म्हणतो बाबा हाल कसला घर. अरे म्हटलं मेल्या घर नव्हता कालब आहे. आता मी पण लगेच खुश झालो. म्हटलं मामीला आता पिटिया खायला भेटणार आणि मेवणीला मध भेटणार.
बरोबर आहे. आणि मेवणीला मग खायला मिळेल.
बाबा मी खुश झाल्यामुळे ह्या पोराला सांगितलं ह्या भेल्याखाली बसून लाग.
हा हा मग
आणि मी धावत पळत धावत पळत घरात आलो. मामीला म्हटलं तुला आता पिटिया खायला भेटणार, मेवणीला म्हटलं तुला आता मध खायला भेटणार. अरे पण ती आणायची कशातनं?
हा मग काय केलं काय?
मग त्या दोघींना सांगितलं मामी तू एक बालदी घे, मेवणीला सांगितलं तू एक बालदी घे.
शाबास. अरे चांगलं डोकं लावलं रे.
मग पिटियाला एक बालदी, मधाला एक बालदी, दोन बालद्या दोघींनी घेतली.
हा
आणि बाबा दोघींना घेतल्या आणि धावत पळत धावत पळत भेल्याजवळ आलो. भेल्याजवळ आल्यानंतर मेला हा आधी खाली बसलेला आहे काय बघितला.
हा होता
हा मेला बसून बसून ना काहीतरी वाईट विचार केली. म्हटलं मेल्याच्या मनात काय आहे तर म्हणू दे, असू दे. ह्या मेल्याला म्हणताय मी वरती भेल भेल्यावर तर मी कालब का शे मेला वाघ आला तेव्हा चालला.
काय चालू नाही.
मेला आता चालायला कबूल नाही.
हा मग
मेल्याच्या मनात काहीतरी पाप होत. म्हणतो बाबा तूच चल. बाबा या धोतर घेऊन कथा बता कथा बता त्या भेल्यावर चाललो.
तू चाललास?
अरे मी चाललो, मग काय करणार, मेला चल नाही ना. आणि बाबा चलतोय चलतोय वरती भेल्यावर चाललो आणि त्या कालव्याजवळ गेलो.
हा, मग
कालव्याजवळ गेल्याबरोबर ह्याच्या मेल्याच्या तोंडाला आग लागली.
काय केलं रे?
या मेल्यान काय केला माहित आहे का?
हा,
खालची एक दगड घेतला आणि मेल्यान त्या कालव्यावर मारला. बाबा कालव्यावर मारल्याबरोबर अरे सगळी मास्का जी होती ती बाबा सगळी माझ्या अंगाला नारे दसली.
मारल्या बरोबर. अरे मग खाली उडी टाकलीस काय?
अरे उडी कशाला मस्ता टाकू, सगळी मास्का एवढी सगळी बिलागली ना, माझा वरती हुरिया रे हुरिया झाला. अरे बाबा नुसता ना आम्ही इकडनं खाजवतोय तिकडनं खा, तिकडनं मास्का चावताय तिकडनं मास्का चावताय. अरे हैराण झालो मी वरती भेल्यावर.
हा मग
अरे बाबा खाजवून खाजवून ना तुझा लिया त्या भेल्यावरच मी हगेरा मुतेरा झालो का नाही?
काय
अरे बाबा पहिला मी हगेरा झालो. हगेरा झाल्याबरोबर खाली मामी होती. मामीला वाटतं पिटिया वाटतं खाली पडू लागलोय. मामी आपली दोन हातांत चाटते, दोन हातांत चाटते. अरे बाबा त्याच्या पाठोपाठ मी मुतेरा पण झालो.
अरे
अरे मुतेरा झाल्याबरोबर माझी मेवणी होती, तिला वाटतं मध वाटतं खाली पडू लागली. मेवणी पण आपली दोन हातांत चाटते.
अरे बाबा, पुढे काय सांगूच नको तुला.
अरे बाबा अति गंमत झाली. बरं ते सगळं जाऊ दे, तू मला इथं कट्याला लोलवलं पहिल्यांदा सांग.
तुला आम्ही लोळवलेलं नाही, तुला आम्ही बोलवलेलं आहे.
अरे तेच सांगतोय, कट्याला लोलवलंय.
अरे तुला एवढ्यासाठी बोलवलेलं, आपल्या इथे आपले श्रीकृष्ण देव आले होते मग.
देव बाप्पा आले होते.
हा मग
अरे पण कट्यासाठी आले होते.
अरे त्यांनी आपल्याला एक कामगिरी सांगितली.
कामगिरी सांगितली नाही, कसली कसली सांगितली.
हा, सोळा सहस्त्र एकशे आठ गवळणींचा मेळा.
अरे बापरे, अरे मेल्या मेला नव जमाव जमाव भलता मेला सांगणार नाही का मेला मग.
सोळा सहस्त्र एकशे आठ गवळणींचा मेळा तो भारत करून मथुरेला चाललाय.
हे अरे बापरे,
हा, तो मथुरेला आता आपल्याच गोकुळात राहायला पाहिजे तो.
देव बापाचं म्हणणं बरोबर आहे एकदम.
मग
अरे पण त्या लवलनी आहेत कुठे?
तो बघ, तो बघ, तो समोरचा भात चढत आहे ना, आत्ताच वरती आले तो.
होय होय, आपण लपून बसूया तो पर्यंत. ए अरे लवलनी येत आहेत, लवलनी येत आहेत घाटात, आपण लपून बसूया. ए वरती लपून.
अगे पूर्ण अगं सावका सावका चला हा बाजाराला.
हा? मेला, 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 मेला कोण आहे का कोण?
अरे पोळी बघितलं ना, पोळी भाजी बघितली.
बोल. घेतो घेतो घेतो, थांब जरा.
हॅलो, अगं ये मावशी,
ए मावशी.
अंकित कुंभार यांच्याकडून नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अंकित कुंभार.
अंकित राव नाव आहे का? तर नाही नाही म्हणतात मध्येच आली ट्विस्ट. काय आली? काय आली? ट्विस्ट. नाही नाही म्हणतात मध्येच आली ट्विस्ट. व्याघ्रट गावी आमचा कार्यक्रम झाला फिक्स. अहो आली गाडी भरली गाडी लवकर आले व्याघ्रट या गावी. तसे आम्ही सारे कलाकार हौशी, बरं का मंडळी?
काय म्हणते काही
तसे आम्ही सारे कलाकार हौशी आणि आज नाव घेते अशा हौशीच्या दिवशी.
हौशी हौशी
तर अशा हौशीच्या दिवशी कोणीच कोणाला देत नाही धोका, बरोबर आहे ना दादा भाऊ? अशा वेळी कोणी कोणाला देतं का धोका? अशा हौशीच्या दिवशी कोणीच कोणाला देत नाही धोका. आणि अंकित राव, मी तुमची मांजर आणि तुम्ही माझे बोका, तुम्ही माझे बोका.
झाल्या.
अगे पूर्ण
बघितलंस गवळणी?
अरे गवळणी पण ही मावशी लय कॅप्चर आहे हा, लय भारी.
म्हणजे काय बघितलीस? काय केलं झालं
बोलत लय चाल मारतोय.
तळमळतोय तळमळतोय. मी काय म्हणतो माहिती आहे, तू त्यांच्या घोळक्यात जा आता.
काय म्हणतोय? त्यांच्या घोलक्यात जाव.
अरे भूक लागली भरपूर.
काय तुला पण भूक लागले?
अरे त्यांच्याकडे दही, दूध, तूप, लोणी सर्व काही आहे बघ.
काय म्हणतोय काय?
जा लवकर घेऊन ये आता.
अरे लगेच घेऊन येतो मालती, तुला भूक लागली ना, लगेच मी घेऊन येतो.
मग
अरे अरे आता बाजाराला काय नेऊ मी?
या सगळ्या
काय हो, तुम्हाला काही लाज लज्जा शरम नावाचं काय आहे का? अरे मूर्खा, जरा जरा वरती ये, जरा वरती ये. तुला जेवण देते, ये लवकर. अरे हे बघ, ये, लवकर ये. बघा पाच म्हणते, एक दोन तीन चार आणि पाच.
मेल्या वली वली हॅलो मलिये मेले.
अरे तुम्हाला काही लाज लज्जा शरम नावाचं काय आहे का?
अगं मावशी, आम्हाला लाज लज्जा शरम सगळं काय बघ. पण आम्ही काय म्हणतो माहिती आहे काय?
मी आली गोकुळातून जाणार मथुरेला,
दुसरा मार्ग
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
तो बारा मार्गाचा एक मार्ग चाललाय.
तुम्ही देवांचे सवंगडी आहात, पण मी विश्वासच कसा ठेवू तुमच्यावर? अरे विश्वासच कसा ठेवू तुम्ही तुमच्यावर?
ए मालती, कोण इतवात आलाय काय बघ, तिला इतवात कशाला हवाय आता?
हे कोणाला दाखवतोय मूर्ख कुठचा? ते पैसे तीन घेत नाही, ते पैसे पण फाटलेस. अरे
आता काय वाटावतोय?
तुझ्या डोळ्याला काय खायला आहे का? अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, तिकडे काय ओळख काय कायदा आहे का?
कृष्ण देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट अडली. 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 दह्या दुधाचे माठ हे सारे नका नेऊ द्या मथुरे बाजारा. कंस राजा तो खेळतो खजाना, जाऊ त्याच्या दरबाराला. कृष्ण देवानी पण मांडिला, होडी त्याची आहे मोडायची. कृष्ण देवानी पण मांडिला, होडी त्याची आहे मोडायची. देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट अडली. कृष्ण देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट अडली.
अहो छोटे सरकार, काय झाले काय नक्की?
काष्टा सुटलाय त्याचा, काष्टा सुटला.
हो ऐका, आता काय
आमच्या कायद्याने आणि देवबाप्पाच्या हुकमाने तुला थोडा वेळ या वृक्षाखाली बसावं लागेल.
बरं एवढंच आहे ना? बरं ठीक आहे. अगं हे पोरीनो, अगं ह्यांच्या कायद्यानेच कशाला चालून चालून फार थकवा लागलाय, थोडीफार विश्रांती घ्या या वृक्षाखाली.
काय मावशी चॅप्टर आहे बघ.
मावशी चपल आहे ते तुझा हा पोल पण लई चांगला आहे. बरं मी काय म्हणतो, तू येतेस थांब.
काय म्हणतोय?
आज तुझी जाऊ दे. हाय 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 हाय,
ठीक आहे, काय म्हणतोय काय तू?
तू येतेस थांब, आम्ही देवबाबांना पाठवून देतो.
हा?
अरे कशाला, कसली?
गडबड आहे. बाबा दुसरी बायको करते.
काय मेला बोल आहे का? अरे
तुझा बाबा कामात गेलेला आहे बघ.
नाही तर काय. अरे मेल्या, मी आता दुसरी बायको कशाला करू? माझी लाखला गेली फुलं. बोल आहे का कोण आहे? सुधाल्या ही अवधता सांगा ती घेऊन जा.
चल चल चल.
अरे बापरे, पहिल्या लवलनी बसल्यात की नाही बघून घेतो.
काय काय मोठेराव, अहो कसं काय हाय, सगळं बरोबर आहे ना?
हाय मावते, हाय हाय हाय, सगळं एकदम बरोबर आहे, सगळं बरोबर आहे.
आता तुमचं तिथे काय हाय?
माझं इथं काय हाय मावते, मला सांग, या सगळ्या लवलनी बसल्या, तुला बसायला काय झालं?
हो. अरे बाबा, मला बसताच येत नाही तर बसू कुठून?
हा?
तू जा ना बाबा, मला बसताच येत नाही.
तुला बसता येत नाही?
अरे बसताच येत नाही तर बसू कुठून?
तुला बसायला